नमस्कार. तत्वांचा विचार जितका खोलवर करता येईल तितका खोलवर करावा. तत्वांच्या विचारांना जर आपण आपल्या jyotish प्रेडिक्शनच्या नियमांमध्ये आपण मोल्ड करू शकलो तर प्रेडिक्शन खूपच अधिक सटीकतेने करता येतं, हे तुम्ही वारंवार माझ्याकडनं ऐकलेलं आहे. आपल्या क्लासमध्ये ज्या वेळेला ह्या कुंडल्या सॉल्व्ह करून घेतो तेव्हा जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे मी काही तत्वांवर उलगडा करतो. पण आत्ता एक ग्रहस्थिती आठवली आणि तुम्हाला तत्वांचा विचार किती वेगळ्या प्रकारे सुद्धा करता येऊ शकतो हे उदाहरणाने उलगडून दाखवणारी ही ग्रहस्थिती वाटली म्हणून मुद्दाम हा व्हिडिओ बनवत आहे. प्रश्न असा आहे की परदेशात स्थलांतरित व्हायचा योग आला आहे, ऑप्शन आहे कॅनडाला स्थायिक होऊ की अमेरिकेला स्थायिक होऊ, म्हणजे USA ला स्थायिक होऊ. आता ज्योतिषशास्त्राचे ग्रंथ घ्या किंवा इतर वाङ्मय घ्या, अमेरिका आणि कॅनडा ह्यामध्ये फरक करणारी ग्रहस्थिती काटेकोरपणे कुठेही वर्णिलेली तुम्हाला आढळणार नाही. जर काही गोष्टी दिलेल्या असतील तर त्या बहुधा तार्किक लेवलच्या असतील. अशा स्वरूपाचे जर प्रश्न आपल्याला आले तर आपण यांचं उत्तर द्यायचं कसं? परदेशगमन होण्याचे योग आहेत का असा प्रश्न आला तर ते पाहणं सोपं आहे. परदेशात स्थलांतरित होऊन तिथे स्थायिक झालो तर ते बेनिफिशियल ठरेल का हे पाहणं सोपं आहे. पण परदेशात जायचंच आहे, कॅनडामध्ये स्थायिक होऊ का अमेरिकेमध्ये स्थायिक होऊ असा प्रश्न आहे. बरं तर बरं, हा प्रश्न असाही नाहीये की कुठे पार न्यूझीलंडला स्थायिक होऊ की अमेरिकेला स्थायिक होऊ, कुठेतरी एखाद्या वाळवंटी प्रदेशात स्थायिक होऊ का सजल सघन वृक्षराजी असलेल्या प्रदेशात स्थायिक होऊ, असाही भाग नाहीये. भौगोलिकदृष्ट्या नॉर्थ अमेरिकन कॉन्टिनेंटचाच भाग असलेले दोन हे देश, एकमेकांचे मित्र देश, बऱ्याच अंशी समानधर्मी देश, त्यातलं एक कॅनडा, त्यातलं एक युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, ह्यापैकी काय निवडू असा प्रश्न आहे. साहजिकच आहे, ज्योतिषी म्हणून गोंधळ निर्माण करणारा हा प्रश्न आहे. अशा वेळेला अर्थातच तुम्हाला ज्योतिषीय नियम वापरून, वेळप्रसंगी प्रश्न kundali वापरून किंवा इतर काही पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर देता येतच. पण तुमच्यापैकी ज्यांचा तत्वविचार खूप चांगला आहे त्यांना उत्तरापर्यंत जाण्यासाठी अत्यंत बळकटी मिळू शकते जर तुम्ही तत्वसुद्धा यामध्ये अप्लाय करायला शिकलात तर. काय ग्रहस्थितीवर हा प्रश्न विचारलेला आहे? उदाहरण म्हणून आपण हा जो प्रश्न घेतलेला आहे तो मकर लग्नाच्या कुंडलीचा प्रश्न आहे. या कुंडलीमध्ये व्ययस्थानामध्ये धनुराशीचा मंगळ आहे यांचा, या कुंडलीचा.
आता तुम्हाला माहिती आहे की मंगळ हा मकर लग्नाला चतुर्थेश होतो. चतुर्थेश व्ययात असणं हा योग मुळातच आधी परदेश गमनासाठी पोषक आहे. बाकी त्यावेळेच्या दशा पोषक आहेत का, व्ययशाची स्थिती, शनीची स्थिती, राहूची स्थिती, इतर सगळ्या ग्रहांची स्थिती हा भाग वेगळा आहे. पण ह्या उदाहरण म्हणजे तुम्हाला तत्वविचार शिकवण्यापुरतं मी फक्त तुमच्या पुढे ह्या कुंडलीतलं एकच ग्रहस्थिती ठेवतोय, ती म्हणजे मकर लग्नाची ही पत्रिका आहे आणि चतुर्थेश मंगळ व्ययस्थानामध्ये धनु या अग्निराशीचा आहे. आता तुमच्यापैकी ज्यांचं jyotish बऱ्यापैकी ज्यांना येतं, ज्यांचा अभ्यास बऱ्यापैकी आहे, त्यांना हे लक्षात आलेलं असेल की एखाद्या स्थानावरनं जी गोष्ट पाहिली जाते त्या गोष्टीवर त्या स्थानातली रास, त्या स्थानातले ग्रह आणि इतर जी काही ग्रहस्थिती आहे त्याचा प्रभाव असतो. की चतुर्थ स्थानातले ग्रह, रास आणि इतर घटक चतुर्थ स्थानावरनं पाहिल्या जाणाऱ्या गोष्टींना प्रभावित करतील. हे व्ययस्थानाही लागू पडतं. व्ययस्थान आहे परदेश गमनाचं. आता ह्या व्यक्तीच्या 12व्या स्थानी व्ययस्थानी जर धनुराशीचा मंगळ असेल आणि ही व्यक्ती दीर्घकाळासाठी परदेशात स्थायिक होण्याबद्दल प्रश्न विचारत असेल तर निश्चितपणे ह्या व्यक्तीसाठी परदेश असा सिंक्रोनाइज होऊ शकतो जो धनुराशीच्या किंवा अग्निराशीच्या मंगळाने दर्शवलेला आहे. आता याचा जर एक बेस लाईन म्हणून तुम्ही विचार करायला लागलात तर तुमच्या लक्षात येईल की कॅनडा आणि अमेरिकामध्ये डिफरन्शिएट कसं करायचं. इथे तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, ती म्हणजे ह्या धनुराशीचा मंगळाचे गुणधर्म USAशी अधिक जुळत आहेत की कॅनडाशी अधिक जुळत आहेत, हे जर आपण पाहू शकलो तर उत्तरापर्यंत जाणं आपल्याला सोपं पडेल. मंगळ काय दाखवतो? तर अनेक कारकत्वांपैकी मंगळाचं एक कारकत्व आहे, ते म्हणजे मिलिटरी पॉवर, मिलिटरी स्ट्रेंथ. त्यात तो आहे इथे अग्निराशीचा. अग्नी हे संरक्षक तत्व आहे, त्यामुळे अग्निराशीचा मंगळ तर मिलिटरी स्ट्रेंथ विशेष रीतीने दाखवतो. मग असं असता मिलिटरी स्ट्रेंथ ही USAची जास्त आहे का कॅनडाची जास्त आहे? आता या मिलिटरी स्ट्रेंथचं दुसरं स्वरूप पण हे की युद्ध करण्याची कॅपॅसिटी किंवा एकंदरीत युद्धामधली एंगेजमेंट ही ओव्हरऑल ही कॅनडाची जास्त आहे का USAची जास्त आहे? उत्तर सोपं आहे, USAची. तेव्हा ह्या व्यक्तीला उत्तर म्हणून तुम्ही हे दिलं की बाबा तू USA मध्ये स्थायिक हो, कारण तुझ्या कुंडलीतल्या ग्रहयोगांशी हे अधिक साधर्म्य राखतं, तर तुम्ही तात्विकरित्या चुकणार नाही.
मी अख्खी kundali तुमच्या पुढे मांडली नाही अर्थातच, पण तत्वांचा विचार हा अनंत रीतीने करता येतो. त्यातला हा एक भाग आहे. केवळ मी तुम्हाला तत्व आणि तत्वानुसार केलेला विचार याचा अगदी हे ज्याला आपण म्हणतो ना खूपच स्थूल स्वरूपाने हा विचार आहे, पण तो किती एकदा अत्यंत सटीक रीतीने लागू पडलेला आढळतो. आपल्याला तत्वांचा विचार करून खूप कॉम्प्लेक्स गोष्टींचा सुद्धा विचार करता येतो. मग त्यात नक्षत्र आहेत, ग्रहांची राशी स्थिती, नक्षत्राची स्थिती, नवमांशांची स्थिती, इतर घटकांची स्थिती, ह्याच्यात सगळ्यात एम्बेडेड अशी तत्व आपल्याला विचारात घेता येऊ शकतात. त्याचा कॉम्प्लेक्स विचार करता येऊ शकतो, तो केलेला आहे. त्यानुसार अत्यंत कॉम्प्लेक्स पण सटीक रीतीने उत्तरही शोधता येतात, ती देता येतात. व्यक्तींच्या आयुष्यामध्ये त्याचं प्रत्यंतर आलेलं आढळतं. पण तो फार पुढचा भाग झाला. पण सुरुवातीला सुद्धा अगदी बेसिक घटकांचा विचार करून तर्काची दिशा जर तुमची बरोबर असेल तर कित्येक वेळेला तुम्हाला अत्यंत सहज रीतीने सोपेपणाने उत्तरापर्यंत जाता येतं आणि मुख्य म्हणजे ते व्यक्तीला अनुभवाला येतं. नुसतं उत्तर आपण काढू पण व्यक्तीला अनुभवाला आलं पाहिजे ना, तर ते अनुभवाला सुद्धा येतं. अर्थात त्यासाठी अनेक वर्ष पडताळा घ्यावा लागतो. तुम्हाला जर हे उदाहरण आवडलं असेल तर मला आवर्जून सांगा. मी तत्वांची काही उदाहरणं तुम्हाला आणखीन देईन की कुंडल्या सॉल्व्ह करताना किंवा ग्रहस्थिती विचारात घेताना ह्या तत्वांचा विचार कसा केला गेला किंवा कसा केला गेला पाहिजे आणि त्यानुसार व्यक्तीच्या आयुष्यामध्ये ऍक्च्युली काय घडलं आणि तत्वानुसार तुम्ही ते ओळखलं होतं का किंवा ओळखता येतं का, ह्याच्यावर मी आणखीन एखादा व्हिडिओ बनवेन. जर तुम्हाला आवडलं तर मला आवर्जून सांगा, मी आणखीन व्हिडिओ बनवेन याच्यावर. तर I hope तुम्हाला काही क्लॅरिटी यातनं थोडी आली असेल. तर आजचा व्हिडिओ इम्प्रॉम्प्टू होता, टोटली इम्प्रॉम्प्टू होता, अजिबात पूर्वी ठरवून वगैरे केलेला नव्हता. सहज एका व्यक्ती एका कुंडलीतली ही ग्रहस्थिती आठवली आणि म्हटलं आपण ह्यातनं काहीतरी बोध देऊ शकतो आपल्या व्ह्युअर्सना, केवळ या कारणाने हा व्हिडिओ बनवला. तर आवर्जून मला सांगा, हे चॅनल आवडलं असेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे 7 डिसेंबरपासून सुरू होणारे गोचर फलित आणि कालनिर्णय हे वर्ग अटेंड करायला विसरू नका. श्रीराम.